दुर्गा सप्तशतीचा पाठ करण्याची पद्धत. आर्य दुर्गा देवीच्या उपासनामध्ये सप्तशती पाठाचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. म्हणून ज्या आर्या दुर्गा देवी भक्तांना नियम पाळून सप्तशती पाठ करावयाचा असल्यास त्यासंबंधी माहिती देत आहोत. पाठासाठी साहित्य: गुलाबाची फुले, हार, तुळशी, सुगंधी उदबत्ती, धूप, कलश, विड्याची पाने, नैवेद्यासाठी पेढे, मिठाई, अष्टगंध, हिना अत्तर, रांगोळी, तीन पाट नारळ, देवीला अर्पण करण्यासाठी विडा, नवीन वस्त्र. पाठाची पूर्वतयारी. पाठाला शुचिर्भूत शरीराने व मनाने बसावे. आंघोळ करून संध्यादी व देवाची पूजा करावी. देवाला व घरातील वडीलधाऱ्यांना नमस्कार करावा. पाठाला बसण्याची जागा स्वच्छ करून रांगोळी घालून तीन पाट अगर आसने मांडावीत. दोन आसने समोरासमोर मांडावीत व एक आसन बाजूस मांडावे. हे आसन देवीसाठी असणे. आपण वाचत असलेली देवी महात्म्ये आपल्याजवळ बसून देवी सुद्धा ऐकत असते. वाचणाऱ्याचे तोंड पूर्वेस अगर उत्तरेस असावे. आपल्यासमोर चौरंगावर श्री महाकाली, श्री महालक्ष्मी अगर श्री महासरस्वती स्वरूप आर्या दुर्गा देवीची प्रतिमा ठेवावी. त्यांची पूजा करून हार घालून समोर श्री दुर्गा सप्तशतीची पोथी घेऊन पोथीसाठी पूजा करावी. कलश स्थापना व त्यांचे पूजन करावे. तुपाचे निरांजन सतत समोर ठेवत असावे. वाचनासाठी जागा स्वच्छ व मन प्रसन्न ठेवणारी असावी. पाठ कशासाठी करत आहोत त्याचा उच्चार करून संकल्प सोडावा व वाचनाला सुरुवात करावी. वाचन मोठ्यानेच करावे, मनात करू नये. पाठ चालू असताना फोन मोबाईल बंद ठेवावा. कोणत्याही प्रकारचे बोलणे पाठ चालू असताना करू नये. वाचन सुरू असताना एकाग्रता अतिशय महत्त्वाची आहे. वाचनात एकाग्रतेने मनाने एकरूप व्हावे. दुर्गा सप्तशतीशी हा आपला एक प्राचीन ग्रंथ आहे. सांप्रत कलियुगामध्ये चंडी व विनायक म्हणजे श्री दुर्गा देवी व श्री गणेश यांची उपासना शीघ्र फलदायी होते असे एक संस्कृत वचन आहे.
कलो चंडी विनायको. श्री दुर्गा सप्तशती हा ग्रंथ मार्कंडेय पुराणातील आहे. मार्कंडेय ऋषींनी हे देवी महात्म्य संस्कृतमध्ये सातशे श्लोकात सांगितले आहे. हे सातशे श्लोक असल्याने हा ग्रंथाचे नाव सप्तशती असे आहे. उपासना पद्धतीमध्ये याचे पाठ करणे, नवार्ण मंत्र जप व हवन या मुख्य गोष्टी आहेत. या ग्रंथाचे एकंदर तेरा अध्याय आहेत. या तेरा अध्यायात श्री देवीच्या महात्म्याच्या तीन अवताराचे संक्षिप्त वर्णन आहे. पहिल्या अध्यायात श्री महाकाली अवतार, दोन, तीन, चार या अध्यायात श्री महालक्ष्मी आणि पाच ते तेरा या नऊ अध्यायात श्री महासरस्वती या तीन अवताराच्या युद्धाचे व त्यांनी संहार केलेल्या राक्षसांचे वर्णन आहे. आपण पाठ करताना देवी अवताराची उत्पत्ती व त्यांचे कार्य एवढीच माहिती वाचतो, म्हणजे देवीचे अर्धचरित्रे वाचतो. म्हणून पाठाच्या अंती देवापराध क्षमापण स्तोत्र म्हणण्याचा प्रघात आहे. काही उपासक आपल्याकडून काही चुका होतील म्हणून पाठ करण्यास घाबरतात. वरील स्तोत्र म्हटल्याने पाठ करताना काही चुका झाल्यास देवी आपल्याला क्षमा करते. श्री दुर्गा देवीची उपासना म्हणजे सप्तशतीचे पाठ करणे. ही उपास्य देवतेला व उपासकाला म्हणजेच देवीला व भक्ताला आवडणारी अशी व भक्ताला सर्व संकटातून मुक्त करणारी अभिष्ट इच्छित गोष्टीची प्राप्ती करून लवकर करून देणारी अशी उपासना आहे. अर्थातच हे सप्तशतीचे पाठ करताना काही नियम, आवश्यक तंत्रे सांभाळावी लागतात. तसे केल्यास अपेक्षित फळ लवकर मिळते असा बऱ्याच उपासकांचा अनुभव आहे. सर्वसामान्यपणे श्री दुर्गा सप्तशतीचा पाठ एका दिवसात खालीलप्रमाणे करतात. श्री दुर्गा सप्तशती पाठाचे वाचन. एक. देव्याः कवच, अर्घ्याला स्तोत्रम, किलक वेदोक्त रात्री सूक्त, तंत्रोक्त रात्री सूक्त, श्री देवी अथर्व शीर्ष, नवार्ण मंत्र जप, सप्तशती न्यास. नंतर अध्याय एक ते तेरा सर्व अध्याय वाचून झाल्यावर वेदोक्त रात्री सूक्त, तंत्रोक्त रात्री सूक्त, प्राधानिक रहस्य, वैकृत रहस्य, मूर्ती रहस्य, क्षमा प्रार्थना, देव्य अपराध क्षमापण स्तोत्र अशा प्रकारे पाठ करावा. वाचन झाल्यावर नमस्कार करून उठावं, काहीतरी खावे, दिवसभर शुद्ध मनाने राहावे, रात्री भूमीवर शयन करावे, ब्रह्मचार्याचे पालन पाठ चालू असताना करावे. पाठ झाल्यावर होम हवन करावे. अनुष्ठान म्हणून ब्राह्मण, कुमारिका, सुवासिनींना भोजन दक्षिणा द्यावी.
या पाठाची फलश्रुती अशी आहे. पाठ केल्यामुळे आरोग्य, पुत्रप्राप्ती, संतती, धन, ऐश्वर्य, सुख, समृद्धी, सर्व संकटाचे निवारण, भूतबाधा, करणी यापासून मुक्तता, रोगापासून सुटका होऊन सदृढ आरोग्य लाभते. पारमार्थिक गुरुकृपा, सद्गुरु प्राप्ती, जीवनात शांती आणि अंतिम मोक्ष अशा अनेक प्रकारचे लाभ होतात. देवीने सांगितलेले महत्व. या पाठाचे महत्व फलश्रुती स्वतः देवीने बाराव्या अध्यायात ऋषींना सांगितले आहे. खरं तर हा संपूर्ण बारावा अध्याय हा स्वतः देवीने सांगितलेला असून बहुतांशी यात फलश्रुती आहे. यातील काही संस्कृतामधील निवडक श्लोक खालीलप्रमाणे आहेत. सर्वं ममे तन्माहात्म्यं मम सन्निधिकारकं पशुपुष्पार्घ्यधूपेश्च गन्धदीपेस्तथोत्तमे विप्राणां भोजने होमे प्रोक्षणीरे अहर्निशम् अन्यैश्च विविधै भोगैर् प्रदाने तत्सरेण या प्रीतमैर्क्रियते सास्मिन् सुकृत सुचरिते श्रुते श्रुता हरति पापानि तथा आरोग्य प्रयच्छति. याचा मराठी अर्थ असा आहे. देवी म्हणते, हे माझे महात्म्य माझी समीपता मिळवून देणारे आहे. पशु, पुष्प, अर्घ्य, धूप, गंध, दीप आदी उत्कृष्ट साहित्याने त्याची मासी पूजा करणे, कुमारिका सुवासिनी ब्राह्मणांना भोजन देणे, होम हवन करणे, प्रोक्षण, अभिषेक करणे, निरनिराळ्या प्रकारचे भोग नैवेद्यादी अर्पण करणे, दाने देणे, या प्रकारे वर्षभर माझी उपासना केली असता मला जसा आनंद होतो तसाच आनंद या माझ्या चरित्राची एकदा आठवण केल्यानेही मला होतो. हे स्मरण भक्तांची सर्व पापे हरण करणारे व त्यांना आरोग्य देणारे आहे. अशा रीतीने दुर्गा सप्तशती हा सांप्रदायिक ग्रंथ सध्याच्या तणावग्रस्त जीवनात आपल्यासाठी एक प्रकारची संजीवनी देणारा आहे. अशा या दुर्गा सप्तशती ग्रंथाच्या पाठाने देवी भक्ताचे सर्व प्रकारचे शुभ मनोरथ पूर्ण व्हावेत आणि त्यांच्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी याचा लाभ व्हावा, हीच श्री जगदंबे चरणी प्रार्थना. हरिओम तत्सत.